नमस्कार, न्यू ब्लॉगमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आहे सुट्टीचा दिवस. तर अचानक फॅमिलीचं ठरलं की कुठेतरी फिरायला जायचं आहे. तर विचार केला तर आमच्या घराजवळ एक पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर एक कासरसाई डॅम म्हणून प्लेस आहे. तर तेथे आम्ही आत्ता चाललेलो आहोत. तिथे आम्ही काय काय मज्जा केली हे तुमच्यासोबत सर्व व्हिडिओ शेअर केला आहे. सो व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.